प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत पाणलोट विकास कार्यक्रम P M K S Y घटक नंबर दोन अंतर्गत वॉटरशेड यात्रा आज या ठिकाणी आपले जत ते जतचे प्रांताधिकारी आदरणीय अजय कुमार नष्टे साहेब आणि आपले अपर तहसीलदार आदरणीय रोहिणी शंकरदास मॅडम आणि आपले उपविभागीय जलसंधारण अधिकारी पाटील साहेब आणि श्रीखंडे साहेब उपविभागीय कृषी अधिकारी, कदम साहेब तालुका कृषी अधिकारी, लांडगे साहेब आणि वर्मा मॅडम आणि या गावचे पाणलोट समिती सरपंच, या गावचे सुज्ञ नागरिक, बंधू आणि भगिनीनो, या ठिकाणी या पथनाट्यामध्ये अतिशय विस्ताराने या कार्यक्रम काय, मृदू व जलसंधारणाची काय कार्यक्रम आहे, वृक्षारोपण कसं केलं पाहिजे, बचत गटांचं कसं प्रोत्साहन आपण वाढवलं पाहिजे, शेतीपूरक उद्योगाला चालना कसं दिलं पाहिजे आणि माता ते पायता, आपले प्रांताधिकाऱ्यांनी माता ते पायता याचे अतिशय विस्ताराने या ठिकाणी साहेबांनी सांगितलेले आहे. यामध्ये शेततलाव, आपलं या जलसंधारणाचे कामाचे अतिशय विस्ताराने आपले तहसीलदार मॅडमनी बोललेले आहेत. पण या ठिकाणी येडवे आपले गुरुजी या पथनाट्याचे सर कन्नडमध्ये बोलावं लागेल इथं. नाही, तुमचं झालं पण आमच्या लोकांना कळालं पाहिजे.
हा, थोडे आगू ಹೇಳ್ರಿ.
हा, ಅದಕ್ಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶನಾಗ ನಮ್ಮ ಕೇಂದ್ರೀಯ ಕೃಷಿ ಮಂತ್ರಿ ಶಿವರಾಜ್ ಸಿಂಗ್ ಚೌಹಾಣ್ ಸಾಹೇಬ್ರದ್ದು ಒಂದು ಸಂಕಲ್ಪ, ನಮ್ಮದು ಅತಿಶಯ ದುಷ್ಕಾಳಿ ಪಟ್ಟ ಒಳಗ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಜತ್ ಪೂರ್ವ ಭಾಗದ ದುಷ್ಕಾಳಿ ಪಟ್ಟ ಒಳಗ ಜಲ್ ಸಂಧಾರಣದ ವಾಟರ್ ಶೆಡ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನಾಗಬೇಕು, ನಮ್ಮಲ್ಲಿ ದಾಳಿಂಬ ಲಾಗೋಡಿ, ಶೇತ್ ತಲಾವ, ನಾಲಾ ಬಾಂದ, ಸಿಮೆಂಟ್ ಬಂದಾರೆ, ಶೇತಳಿ, ಗ್ಯಾಬ್ರಿಯನ್ ಬಂದಾರ, ಇವೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಾಗ ಅದಾವ. ಇದ್ರ ಲಾಭ ತಗೋಬೇಕಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಉಪವಿಭಾಗೀಯ ಕೃಷಿ ಅಧಿಕಾರಿ ಇರ್ಲಿ, ಕದಂ ಸಾಹೇಬ್ರು ಇರ್ಲಿ, ಪ್ರಾಂತ್ ಸಾಹೇಬ್ರು ಇರ್ಲಿ, ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಇರ್ಲಿ, ಪಾನ್ಲೋಟ್ ನಮ್ದೊಂದು ಯಾತ್ರಾ ನಮ್ ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಒಳಗೆ ಅತಿಶಯ ಶುರುವಾತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಒಟ್ಟು ಎಂಟು ಊರ್ ಅದಾವ. ಎಂಟು ಊರ್ ಪೈಕಿ ಪೈಲಾ ನಮ್ಮ ಊರ್. ಕೋಟ್ಯವಧೀಚ ಸಾಹೇಬ್ ಇತ್ತ या ठिकाणी पाणलोटचे कार्यक्रम पूर्ण झालेले आहे मॅडम. लाभार्थ्यांना डाळिंबचे इथं सबसिडी मिळालेले आहे. प्रत्येकांची शेतामध्ये डाळिंबचे बाग उभा राहिलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला विनंती आहे, आता आपण अतिशय विस्ताराने, वेळ खूप झालेला आहे, ऊन वाढलेले आहे. पाणलोट कार्यक्रम काय, या कार्यक्रमाचा उद्देश काय याचा आपण अतिशय विस्ताराने सांगितलेले आहे. का इथं या ठिकाणी पाणलोटची यात्रा झालेली आहे. पण साहेब, माझा ह्याच्या व्यतिरिक्त काही प्रांत साहेबांना माझं एक निवेदन आहे साहेब, अतिशय दुष्काळी पट्ट्यातील पूर्व भाग आहे. या ठिकाणी म्हैसाळचे पाणी या वर्षी साहेब आवर्तन आलेलं नाही आणि तालुक्यामध्ये अतिशय सगळं पूर्व भागातील तीस ते चाळीस गावांना टँकरची आवश्यकता आहे. सध्या मला वाटतंय गोखले साहेब या ठिकाणी दोन ते तीन गावांनाच टँकर उपलब्ध झालेले आहे. आपण आज जलसंधारणचा कार्यक्रम अतिशय उत्साहाने सगळं घटक, अंगणवाडी सेविका आहे, आशा वर्कर आहेत, सगळे घटक या गावचे, या विभागाचे घटक अतिशय आपल्या प्रशासनात सोबत राहिलं, आपलं स्वागत केलं. आपण या कार्यक्रम अतिशय सक्रिय पद्धतीनं राबवू. पण आता जी काय आवश्यकता आहे, मुख्य टँकर आहे आणि टँकर बरोबर आपलं शेतकरी बांधवांचं इथं बसलेले सगळ्यांच्या मनामध्ये आहे की आमचं ऐतेली मनस म्हैसाळ ನೀರು ಯಾವಾಗ ಬರ್ತಾವಂತ या सगळ्यांच्या मनामध्ये साहेब म्हैसाळची पाण्याचं आवर्तन कधी होणार आहे. या पूर्व भागामध्ये सात हजार हेक्टर द्राक्ष लागवड झालेलं आहे. उदगीमध्ये दोन तीन शेतकरी असं आहे की एका शेतकऱ्याच्या ऐंशी टन बेदाणा झालेले आहे. आपण इस्लामपूर वाळवापेक्षा उत्पन्नाने आम्ही कमी नाही मॅडम. मॅडम इथं या ठिकाणी शेतकरी अतिशय कष्टाने काम करतात. द्राक्ष लागवड आहे, डाळिंब आहे. या ठिकाणी आता असलेली शासनाकडून आपण आज प्रांताधिकारी आमचे तालुक्याचे प्रशासनाचे कुटुंब प्रमुख आहेत, आपण आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, कृषी अधिकारी आहेत, सगळ्यांनी आपण सर्वांनी मिळून यावेळी आवर्तन सुरू करणं गरजेचं आहे. मी सचिन पवार साहेबांना पण कोकळे साहेब निवेदन दिलेलं आहे, कारण काहीतरी दुर्लक्ष होऊन आता एक महिना झाला मार्च मध्ये एकही थेंब पाणी आलेलं नाही. ती जतच्या वाट्याचे पाणी इथं मंगळवेढ्याला चाललेलं आहे. आता प्रांत साहेबांनी या विषयामध्ये थोडं लक्ष घालणं गरजेचं आहे. सचिन पवार साहेब इरिगेशन विभागाला आपण सांगून या ठिकाणी जतची जी काय वाट्याचं पाणी आहे जतलाच मिळालं पाहिजे असं आमचं ठाम म्हणणं आहे. म्हणून आमची विनंती आहे, वेळ खूप झालेली आहे. आज या ठिकाणी अतिशय एक उत्साहानं सगळे आपले कृषी अधिकारी, गावचे कृषी अधिकारी कोटी साहेबांपासून लाडगे साहेबांनी आमच्या गावावर एवढं अतिशय काळजीनं कोट्यावधी निधी दिल्याबद्दल सगळ्या गावचे सगळ्या घटकांच्या वतीनं तुमचे विशेष आभार व्यक्त करतो. आणि आणखीन एक विशेष आहे, यामध्ये येणाऱ्या पुढच्या टप्प्यात आणखीन पूर्व भागातील सात आठ गावांचा समावेश व्हावा आणि अजून काही शेतकऱ्यांसाठी इथं फळपिकाचं एक लागवड, पांडुरंग फुंडकर योजना असो, या सगळ्या योजना थोडंसं इथं लक्ष द्या. शेतकरी खूप कष्टाने इथं शेती करणार आहेत. आपण कृषी अधिकारी या नात्याने प्रत्येक गावात कृषी सहाय्यक यांना सक्रिय रीतीनं काम करायला सूचना द्यावी. आणि आमचे कोटे साहेब जतमध्ये असताय का बबलादमध्ये असताय का बाळगावमध्ये असताय याची थोडंसं तुम्ही लक्ष देत जावा, कारण कृषी अधिकारी आता प्रत्येक कृषी अधिकाऱ्यांकडे आपण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, सरकारी यंत्रणा, आपले सार्वजनिक या ठिकाणी लोकशाहीमध्ये सरकार, आता साहेब सांगितले गाव करण्यापेक्षा राव केलं पाहिजे. साहेब गाव सगळं तयार आहे, रावांनी सुद्धा गावच्यावर काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे असं माझी विनंती आहे.
कारण प्रत्येक ठिकाणी गाव कामगार तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे त्यांचे क्षमतेने जर काम केला तर निश्चितपणे आम्ही तुमच्या सोबत. प्रशासनात सोडून नाही, प्रशासन मुख्य आहे. जरी लोकप्रतिनिधी जरी असला तरी प्रशासन, आपण प्रशासनावर विश्वास ठेवणारी माणसं आहेत. त्या ठिकाणी प्रशासनाने खूप गंभीरतेने लक्ष द्यावे असं विनंती आहे. खूप वेळ खूप झालेला आहे. प्रत्येकाने अतिशय इथं विस्ताराने आपले वॉटरशेडच्या बद्दल बोललेले आहे. माझी प्रमुख मागणी इथं केलेली आहे. या ठिकाणी सगळ्यांनी कार्यक्रमला आला, शोभा वाढवला, सगळ्या घटकांचे मी इथं धन्यवाद सांगतो. त्या ठिकाणी काय कार्यक्रम बस. या.